नमस्कार मित्रांनो, मी Santosh Padyal, Santosh Padyal Vlog पुन्हा एकदा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मित्रांनो, आज निघालोय सुकोंडी शाळेत आणि सुकोंडी शाळेत जिथे आम्ही लहानपणापासून शिकलो, जिथे बालपण गेलं, जिथे अगदी सगळ्या शिक्षणापासून, खेळापासून, सगळ्या क्रीडा स्पर्धेपासून जिथे आनंदाने भाग घेतला, अशा ठिकाणी पुन्हा एकदा जाण्याचा योग आलेला आहे मित्रांनो. आणि आज क्रीडा स्पर्धा आहेत सुकोंडी शाळेत. सुकोंडी शाळेत केंद्र आहे आपलं आणि जवळजवळ तिथे स्पर्धा बऱ्यापैकी सगळ्या आजूबाजूच्या सगळ्या गावातली मुलं, शाळेतली मुलं येणार आहेत. त्यामुळे स्पर्धेचा अगदी आपण आनंद घ्यायचा आहे. आणि आता आम्ही निघालोय, तुषार आणि मी, अगदी त्या उद्घाटनासाठी. उद्घाटनाचा कार्यक्रम होणार आहे आणि तिथून मग पुढे आपल्या सगळ्या खेळाचे कार्यक्रम, स्पर्धेचे कार्यक्रम चालू होणार आहेत. तर जाऊया आता सुकोंडी. तर मित्रांनो, सुकोंडी शाळेत पोहोचलेलो आहे आणि सुकोंडी शाळेचा हा संपूर्ण गेट दिसतो आपल्याला. या गेटमधून अगदी आम्ही एंट्री करणार आहे आणि आज स्पर्धेचं जबरदस्त असं आयोजन केलेलं आहे इथल्या सर्व समितीने आणि शिक्षक वर्गाने, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार मित्रांनो. आणि आता आपण आतमध्ये जाऊन उद्घाटनाचा कार्यक्रम चालू होणार आहे ते बघणार आहोत.
बीट आंजर्ले.
गुरुजी नमस्कार. तर रांगोळीचं शूट करतो. तर मंडळी, रांगोळीचं या सुकोंडी केंद्रामध्ये चालू आहे रंगरंगोटी, पण परंतु त्यामध्ये जे येणारे गट आहेत, केंद्र केळशी, केंद्र सुकोंडी, अन बीट आंजरले, केंद्र कांगवई, केंद्र आडेपाडले, अशा या शाळेतून जे विद्यार्थी येणार आहेत आज क्रीडा स्पर्धेसाठी, त्याकरता ही काढलेली रांगोळी त्यांच्या नावाची आणि छानपैकी रांगोळी सजवलेली आहे या सुकोंडी शाळेच्या आवारात.
आपण
तर मित्रांनो, आता थोड्याच सुरुवात होत आहे. इथे सगळं अगदी सजावट केलेली आहे रंगमंचाची आणि रंगमंचाची सजावट करून हे संपूर्ण व्यासपीठ तयार केलेलं आहे.
या क्रीडा स्पर्धेमध्ये केळशी केंद्र, सुकोंडी केंद्र, त्याचप्रमाणे आडेपाडले केंद्र आणि कांगोळी केंद्र अशा चार केंद्रांच्या मिळून एकत्रित क्रीडा स्पर्धा आपण इथे संपन्न.
सगळे विद्यार्थी वगैरे, शिक्षक वर्ग सगळे आलेले आहेत आणि गुरुजींचा मनोगत चालू आहे. मित्रांनो, आजचा जो कार्यक्रम आहे जिल्हा परिषद रत्नागिरी पुरस्कृत बीटस्तरीय हिवाळी क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस, बीट आंजर्ले, तालुका दापोली आणि स्थळ आहे जिल्हा परिषद केंद्रशाळा सुकोंडी नंबर एक. इथे आपले आज जबरदस्त असे कार्यक्रम होणार आहेत. माझ्यासोबत आहेत बघा आपल्या सुकोंडी गावचे अध्यक्ष मंडलिकवाडीतले आणि पोलीस पाटील सोबत आहेत. सगळे शिक्षक वर्ग वगैरे सगळे जवळजवळ जमा झालेले आहेत, त्यामुळे कार्यक्रम मस्त आणि जोरात होणार आहे. तर कार्यक्रमासाठी पुन्हा एकदा शुभेच्छा. चालेल. हा, ते समोर समोर.
आत्ताच या ठिकाणी आपल्या प्रभागस्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी आपल्या दापोली पंचायत समितीचे माननीय गट शिक्षण अधिकारी, त्याचप्रमाणे आपल्या आंजर्ले बीटाचे बीट विस्तार अधिकारी सन्माननीय बळवंतराव साहेब इथं उपस्थित झालेले आहेत. शाळेच्या वतीनं, प्रभागाच्या वतीनं मी साहेबांचं शब्दसुमनाने स्वागत करतो. आपण सर्वांनी देखील टाळ्यांच्या गजरात साहेबांचं स्वागत करावं. आणि कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. माननीय गट शिक्षणाधिकारी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन होत आहे. त्याचप्रमाणे सुकोंडी आणि केळशी केंद्राचे केंद्रप्रमुख, आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री कुळे सर, आडेपाडले केंद्राचे केंद्र माननीय केंद्रप्रमुख श्री पालशेतकर सर, तसेच कांगोई केंद्रात त्यांच्या उपस्थितीमध्ये दीपप्रज्वलन आणि क्रीडाज्योत प्रज्वलित करण्याचा कार्यक्रम होत आहे. आमच्या सुकोंडी केंद्रात शाळेतील गावातील पोलीस उपस्थित आहेत आत्माराम मंडलिक सर, त्याचप्रमाणे शाळा तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष श्री समीर मंडलिक सर देखील इथे उपस्थित आहेत. सर्वांच्या साक्षीने आपण दीप प्रज्वलनाने या कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. विद्यार्थ्यांमध्ये देखील अनेक स्पर्धांमध्ये आपलं नैपुण्य दाखवायचं आहे आणि त्यासाठी ऊर्जेची गरज आहे. तेव्हा आपण ऊर्जा द्याल, ऊर्जा घ्याल तेव्हाच ही स्पर्धा निकोप स्वरूपामध्ये आपण पार पाडू शकू. सरस्वती मातेला पुष्पहार अर्पण केला जात आहे. या स्पर्धेसाठी श्रीफळ वाढवून उद्घाटनाचा कार्यक्रम होत आहे. आमच्या सुकोंडी गावचे पोलीस पाटील आत्माराम मंडलिक सर यांनी श्रीफळ वाढवून कार्यक्रमाचे उद्घाटन केलेलं आहे. क्रीडा शपथ के लिए तयार. आज आम्ही आंजर्ले प्रभागातील सर्व शाळातील विद्यार्थी मौजे सुकोंडी गावच्या पवित्र आणि पावन भूमीत आलो असून इथल्या ग्रामदेवतेच्या साक्षीने अशी शपथ घेतो की आज रत्नागिरी जिल्हा परिषद पुरस्कृत प्रभागस्तरीय हिवाळी क्रीडा महोत्सवातील विविध स्पर्धात आम्ही उत्स्फूर्तपणे सहभाग घेत आहोत. या स्पर्धातील पंचांनी दिलेला प्रत्येक निर्णय आम्ही खेळाडू वृत्तीने स्वीकारू, त्याचा आदर करू. आम्ही उपस्थित असलेल्या मान्यवरांचा, आमच्या गुरुजनांचा व आमच्या शाळेचा, गावाचा, केंद्राचा व प्रभागाचा नावलौकिक उंचावण्यासाठी प्रयत्नशील राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
तर मित्रांनो, उद्घाटनाचा सामना तर सुरू होत आहे, पहिला सामना या स्पर्धेचा, आणि त्या स्पर्धेच्या पहिल्या सामन्याची आपल्याला रंगतदार सुरुवात.
Sit down. Pramod Jadhav sir, सामन्याच्या मैदानाच्या दिशेने आपण जाऊन शाळा लव सामना लवकरात
तर म्हणजे पहिला सामना असणार आहे या सुकोंडी शाळेत आपल्या केंद्रामध्ये आडेपाडले विरुद्ध कोणता रे म्हणजे केळशी, आडेपाडले विरुद्ध केळशी असा पहिला कबड्डीचा सामना होणार आहे. सामना रंगतदार होणार आहे, अगदी पाहायला विसरायचं नाही.
कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. आता कबड्डीच्या सामन्याकरी त्याचप्रमाणे दापोली पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी यांनी श्रीफळ वाढवून कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. अतिशय आपल्याला खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कार्यक्रम करायचा आहे. वादा काही वेळेला बरोबरी झाली की नाणेफेकीमध्ये देखील सामना जिंकला जातो. पाहूया काय होतंय. आणि नाणेफेक आडे संघाने जिंकलेली आहे.
काय होतंय? हा, तर म्हणजे टॉस उडवून झालेला आहे आणि आता सामन्याला रंगतदार सुरुवात होणार आहे. माझ्यासोबत गुरुजी आपल्या सुकोंडी शाळेतले क्रीडा वगैरे गुरुजी आहे ते बघा, अगदी सहभाग उत्तम असा आहे. आणि आता सामने बघायचे आहेत आपल्याला.
सामना सुरू होतोय. सामन्याची पहिली चढाई देखील सुरू आहे. केळशी संघाने पहिली चढाई घेतलेली आहे. पाहूया, डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे. सुरुवात शांत आहे. प्रयत्न होता परंतु यशस्वी होण्याचा मार्ग कमी दिसतोय आणि मैदानाच्या दिशेने तो परतलेला आहे. आडेपाडले संघाचा केंद्राचा हा जोरदार प्रयत्न आणि प्रयत्नाला यश आलेलं आहे.
खेळाडू प्रयत्न होता, परंतु केंद्राचा खेळाडू केळशीच्या मैदानात एकाकी संघाचा. यानंतर मोठ्या गटातील मुलींचा सामना होणार आहे. मुली एक बाद झालेला आहे आडेपाडले संघाचा. गडी बाद करण्याचा खोलवर प्रयत्न आहे. पाच विरुद्ध एक अशी लढत आहे. उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात खोलवर जाऊन गडी टिपण्याचा प्रयत्न आहे आणि संघातील खेळाडूला यशस्वी झालेला आहे. केळशी संघाचा एक खेळाडू बाद होऊन मैदानाबाहेर. केळशी संघाचा खेळाडू आडेपाडलेच्या क्षेत्ररक्षणात आहे. थोडीशी पडझड होत आहे केळशी संघाची. तीन खेळाडू मैदानात हजर आहेत आणि इथे मात्र अतिशय छान क्षेत्ररक्षण झालेलं आहे. लढत आहे केळशी संघाच्या क्षेत्ररक्षणात आडेपाडले संघाचा एक खेळाडू आणि त्यांनी गडी अतिशय छान क्षेत्ररक्षण आहे. केळशी संघाला दोन गुण प्राप्त झालेले आहेत. केळशीचा खेळाडू आडेपाडलेच्या क्षेत्ररक्षणात गडी बाद करण्याचा प्रयत्न आहे. अतिशय निकराची झुंज. या प्रभागस्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी उपस्थित असलेल्या चारही केंद्रातील मुख्याध्यापक, पदवीधर शिक्षक आणि उपशिक्षक यांना विनंती आहे की आपल्या या आजच्या दिवसाचं उपस्थिती पत्रक व्यासपीठावर उपस्थित आहे. आपण व्यासपीठावर जाऊन या उपस्थिती पत्रकावरती आपली स्वाक्षरी करायची आहे. व्यासपीठावरतीच उपस्थिती पत्रक आपल्याला जसा दिवसभरात वेळ मिळेल तसं तिथे व्यासपीठावर जाऊन आपण स्वाक्षरी करून घ्यायची आहे. केळशी संघाचा खेळाडू आडेपाडलेच्या क्षेत्ररक्षणात बाद होऊन मैदानाबाहेर. पुन्हा आडेपाडले संघाला एक गुण.
संघाचा खेळाडू संघाचं धावफलक त्यांनी हलतं ठेवलेलं आहे. गुणफलक तुम्ही जेवढं हलतं ठेवाल तेवढी संघाची प्रगती होईल. छान क्षेत्ररक्षण करण्याचा प्रयत्न होता, परंतु तितकीच सफाईदार त्यांनी सुटका करून घेतलेली आहे. पा-, काम पाहत आहेत विद्यार्थी निवड. पुन्हा एकदा
काहीच
नव्या ताकदीने नव्या जोमाने केळशीचा संघ मैदानात उतरलेला आहे.
असा उभा आहे. बोनस.
मध्ये Shubhangi Shigwan madam, Kalyani Ghumarkar madam, Aarti Dhadekar madam आणि शीतल देशपांडे मॅडम यांनी कोच प्रमुख ही जबाबदारी निवड करायची आहे. त्यामुळं लंगडीच्या मैदानावरील संबंधित पंच तयार आणि मुलांना मी विनंती आहे की त्यांनी या लंगडीच्या मैदानावर यायचं आहे. धन्यवाद. मुलांना घेऊन धन्यवाद.
सिद्धी भुवड, अनिशा हुमने, अर्णव पटावळे.
चौकात घे, चौकात घे.
ओके, चालेल. हो हो, ठीक आहे. होय होय.
आडेपाडल्याचे केंद्र प्रमुख पाळशेतकर सर यांनी स्टेजकडे यायचं आहे.
खेळू दे, खेळू दे.
पाडणे सुकोंडी केंद्रातील सर्व विद्यार्थिनींनी लंगडीच्या मैदानावर हजर व्हायचं आहे. कबड्डीचा सामना सुरू आहे, थोडा वेळ वाट पहा. तोपर्यंत पंचांनी देखील थोडी विश्रांती घ्या आणि नव्या दमाने नव्या उमेदीने पुन्हा एकदा पंचगिरी सुरू करा. लंगडीचं जे निकालपत्रक आहे, अंतिम निकालपत्रक, ते पूर्ण तयार केल्यानंतर इथं आणून द्या लंगडीचं निकालपत्रक. आणि आपण त्यासाठी विद्यार्थ्यांची निवड करणार आहोत, खेळाडूंची. तो एक एकत्रित संघ आपल्या केंद्राचा, सॉरी प्रभागाचा, आंजर्ले प्रभागाचा लंगडीचा मोठा गट आणि लंगडीचा लहान गटाचा एकत्रित संघ जो तयार असेल अंतिम संघ, तो देखील त्या मला वाटतं पेपर दिलेले असतील त्या पेपरवरती व्यवस्थित लिहून ठेवा, म्हणजे आपल्याला प्रशस्तीपत्रक तयार करणं सोपं जाईल. उंचउडीचा वैयक्तिक क्रीडा प्रकार सुरू आहे. पंच म्हणून कड सर, त्यानंतर अर्णव राजेश पटावळे, शाळा सुकोंडी नंबर एक.
केंद्रातील सर्व शिक्षकांना विनंती.
दाखवा इकडे सर. बस दाखव आंबे दाखव इकडे, बस खाली. अरे ते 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 फोटो काढण्यासाठी जात आहे त्यांचा नाही पण पण मग त्यांचा मोबाईल.
सुकोंडी सुकोंडी केंद्रातील सर्व शिक्षकांना विनंती आहे की सदर पारितोषिक वितरण वेळी आपण उपस्थित राहावं. मॅडमना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते सदर पारितोषिक वितरण व्हावं. सुकोंडी केंद्रातील सर्व शिक्षक, कड सर, केकान सर या. सर, चव्हाण सर, आपली उपस्थिती प्रार्थनीय या. पाडवी सर, केंद्र कांगवई.